नमस्कार मित्रांनो, आज सहा सप्टेंबर. आजही महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज सहा सप्टेंबर. आज दिवसभरात रात्रीपर्यंत राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोरदार पावसाचा अलर्ट आहे, कोणत्या भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल, कोणत्या जिल्ह्यांमध्ये जोर जास्त राहील, तसेच कोणत्या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीन बघू शकता, बंगालच्या उपसागरामध्ये एक हवेची चक्राकार स्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. या चक्राकार स्थितीपासून तर इकडे गुजरातपर्यंत एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. या प्रणालीमुळे राज्यातील बऱ्याच भागातील वातावरणात बदल आपल्याला बघायला मिळत आहे. तर काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळत आहे. काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह हा पाऊस बघायला मिळत आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये आजही जोरदार वारे बघायला मिळण्याची शक्यता आहे. सकाळच्या वेळी पावसाचा जोर कमी राहणार आहे. राज्यात बहुतांश भागामध्ये सूर्यदर्शन देखील बघायला मिळेल. फक्त काही काही ठिकाणीच हलक्या पावसाचा अंदाज आहे. मुख्यत्वे करून पावसाचा जोर आहे तो दुपारनंतर वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सर्वात आधी उत्तर महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राचा एकदम कडेचा उत्तर भाग, नंदुरबार तसेच शिरपूर, जळगाव वगैरे या भागांमध्ये दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. धुळे ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. एकदम कडेचा धाडगाव, शेंदवा वगैरे या परिसरामध्ये काही ठिकाणी दुपारनंतर जोरदार पावसाचा अंदाज आहे. विजांच्या कडकडाटासह या परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत जळगाव आणि आसपासच्या परिसरामध्ये काही भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये चाळीसगाव, नाणे, पाचोरा या परिसरामध्ये मुख्यत्वे करून पावसाचा जोर जास्त राहील. पारोला, अमळनेर या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, मराठवाडा, संपूर्ण मराठवाडा विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलका तर काही ठिकाणी मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. जोरदार पाऊस कमी ठिकाणी आहे. हलका मध्यम पाऊस बहुतांश भागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत मराठवाड्यात बघायला मिळू शकतो. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता बऱ्याच ठिकाणी आहे. तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे ठिकठिकाणी पाऊस बघायला मिळेल. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर सर्वाधिक कोणत्या भागामध्ये राहू शकतो तर इकडं मालेगावचा मालेगाव आसपासचा परिसर, जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड हा जो पट्टा आहे मित्रांनो त्यामध्ये जालना आहे. या पट्ट्यामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहील. ठिकठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये बहुतांश ठिकाणी आहे. मध्यम ते जोरदार पाऊस भाग बदलत या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये कोणता भाग येतो? जळगाव, धुळ्याचा काही भाग आहे, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा काही परिसर आहे, वाशिम आणि यवतमाळचा काही भाग आहे, तसेच नांदेड, परभणी, हिंगोली या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम पाऊस बहुतांश भागामध्ये, जो जोरदार जो पाऊस आहे तो भाग बदलत आहे, ठिकठिकाणी आहे. या व्यतिरिक्त पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर हा जो परिसर आहे, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये आजही जोरदार वारे या पट्ट्यामध्ये बघायला मिळतील. हलक्या पावसाचा अंदाज आहे. सोलापूरमध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. पुणे विभागामध्ये कोकणालगतच्या भागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या कोकणालगतच्या भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. इतरत्र वारे राहत राहतील, वाऱ्यासह काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.